राहाता तालुक्यातील शुद्ध शाकाहारी हॉटेल. आमच्याकडे पंजाबी, साऊथ इंडियन, गुजराती थाळी मिळेल. तसेच बर्थडे पार्टी, ऑफिस पार्टीसाठी योग्य अशी सुविधा देखील आहे. तसेच सर्व प्रकारचे शुद्ध शाकाहारी जेवण मिळेल. सुसज्ज अशी पार्किंग आणि गार्डनमध्ये जेवणाचा अनुभव घ्या आमच्या हॉटेल दर्शनमध्ये. आमचा पत्ता आहे हॉटेल दर्शन, नगर मनमाड रोड, अस्तगाव फाटा. आमचा संपर्क क्रमांक आहे 7350555151.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शरदचंद्रजी पवार साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय. बाळासाहेब थोरात साहेबांचा विजय असो. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. आवाज कुणाचा? महाविकास आघाडीचा. आवाज कुणाचा? महाविकास आघाडीचा. महाविकास आघाडीचा.
अरे इकडे पत्रकार नाही भागत. त्यांना वाजू नका. महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार या ठिकाणी निवडून आलेत. काय उत्साह, काय भावना आहे तुमच्या याबद्दल?
गेल्या 2 महिन्यापासून संपूर्ण देशामध्ये आणि विशेषतः संपूर्ण जगामध्ये या भारतामध्ये होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलेलं होतं आणि त्यातले त्यात नगर दक्षिण आणि शिर्डी या दोन्ही मतदारसंघाकडे एक ऐतिहासिक निवडणूक होणार असं प्रथमपासून या ठिकाणी सुतोवाच झालेलं होतं, जनतेमध्ये चर्चा होती. आज या ठिकाणी दोन्ही उमेदवार चांगल्या मताने या ठिकाणी निवडून आलेले आहेत. या निमित्तानं संपूर्ण देशामध्ये भाजप या पक्षाच्या विरुद्ध सर्वसामान्य मनुष्य असेल, सर्वसामान्य जनता असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, व्यापारी असेल, असंतोषाची लाट गेल्या 5 वर्षापासून या ठिकाणी होती. आणि आज आपण जर पाहिलं तर मतमोजणी त्या ठिकाणी चालू आहे आणि जी आकडेवारी समोर येते जनतेने या ठिकाणी भाजपच्या विरुद्ध रोष व्यक्त केलेला आहे आणि भाजप या ठिकाणी 400च्या पार जाईल असं या ठिकाणी भाजपकडून नारा देण्यात आला, परंतु भाजप व्यक्तिगत स्वबळावर फक्त 242 जागा त्या ठिकाणी घेऊ शकलेला आहे आणि मित्रपक्षाच्या मदतीनं भारत या BJP या ठिकाणी सत्तेवर येऊ पाहत आहे. परंतु महाविकास आघाडीकडे 231-32 जागा आहेत. भविष्यामध्ये समीकरणं निश्चित काय होतील हे काळच या ठिकाणी सांगू शकेल. पण या दोन्ही निवडणुका या ठिकाणी ऐतिहासिक झाल्या आणि महाविकास आघाडीचा या ठिकाणी मोठा विजय या ठिकाणी झालेला आहे. या विजयामध्ये खऱ्या अर्थानं जनतेने या ठिकाणी मोलाचं योगदान त्या ठिकाणी दिलं. जनतेच्या मनामध्ये असलेला रोष या ठिकाणी जनतेने व्यक्त केला मतदानाच्या माध्यमामधून आणि या उमेदवारांनी या ठिकाणी विजय केलेला आहे.
कारखान्यापासून सुरू असलेला परिवर्तन हा पुढे असं चालू चालू राहील का?
परिवर्तनाची लाट अद्यापही कायम आहे, ती पुढे सुद्धा या ठिकाणी अशाच प्रकारे चालू राहील आणि जनता याच्यामध्ये संपूर्णपणे महाविकास आघाडीच्या मागे राहील असं मला विश्वास आहे.
आज संपूर्ण देशामध्ये या लोकशाहीच्या महोत्सवामध्ये या अहमदनगर जिल्ह्यामधून, अहमदनगर जिल्हा दक्षिण आणि उत्तरमधून महाविकास आघाडीचे उमेदवार प्रचंड मताने विजयी झालेले आहे. हुकुमशाही, दहशत आणि भ्रष्टाचार या विरोधामध्ये या जिल्ह्याने निकाल दिलेला आहे. गेली 40-50 वर्षापासून या नगर जिल्ह्याला विटीस धारणाऱ्याला या जनतेने धडा शिकवलेला आहे. बेरोजगारी, शेतीचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न, अनेक प्रश्न प्रलंबित असताना फक्त चल पुढच्या वड्यात, चल पुढच्या वड्यात याचा रोष आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात या ठिकाणी या अहमदनगर जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये व या संपूर्ण देशामध्ये भयानक रोष निर्माण झालेला आहे. पैशाचा महापूर या ठिकाणी आज या झालेला आहे आणि आपण जर निकाल बघितले तर हा रोष विधानसभेला सुद्धा याच्या डबल हा रोष राहणार आहे. आणि हा अहमदनगर जिल्हा आणि मुळात राहता तालुक्यामधून माननीय खासदार, माननीय आमदार थोरात साहेब असतील, विवेक भैया कोल्हे असतील, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी असतील, या महाविकास आघाडीने या जिल्ह्यात, या तालुक्यात जे दहशतीचं झाकण आहे ते उडवलेलं आहे आणि त्याचीच प्रचिती म्हणून भाऊसाहेब वाकचौरे आणि निलेश लंके साहेब हे प्रचंड मतांनी विजय झालेले. या दोन्ही उमेदवाराचं आम्ही आमच्या सर्व राहता शहर तालुका महाविकास आघाडीच्या वतीने अभिनंदन करतो आणि जनतेला विनंती करतो की या दहशतीला, या भ्रष्टाचाराला घाबरता आपण यांच्या विरोधामध्ये यापुढे भविष्यात आंदोलन करून या तालुक्याला आपण न्याय देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत देशामध्ये झाले, त्याच्या नगर जिल्ह्यामध्ये असा अनुभव पाहायला मिळाला की जे आपल्याला भाजप सरकारने स्वप्न दाखवले होते, कोट्यवधी युवकांना रोजगार देऊ, प्रत्येकाला 15 लाख रुपये देऊ, जे त्यांनी स्वप्न दाखवले होते, त्यांनी जसा जनतेचा स्वप्नभंग केला तसाच जनतेने पण त्याचा 400 पारचा जे स्वप्न त्यांनी पाहिलं होतं, त्याचा पण जनतेने मतदानरूपी स्वप्नभंग केला. कारण की आज अवस्था अशी, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, खताच्या किमती वाढल्या, शेतकरी कर्जबाजारी झाला, आत्महत्या करतोय. याला जबाबदार कोण? याला जबाबदार केवळ 10 वर्षात जे भारतीय जनता पार्टीचं जे धोरण होतं याच्यामुळेच आज शेतकरी कर्जबाजारी झाला आणि आज अक्षरशः तो खायला महाग झालेला आहे. दुधाचे भाव आज काय आहे? दुधाचा आज साधारण उत्पादन खर्चसुद्धा सुटत नाही. एखादा जर शेतकरी मोलमजुरी करायला गेला तरी त्याला 400 ते 500 रुपये भेटतील, पण त्यांनी त्याची शेतकरी, त्याची बायको, त्याची पोरं यांनी काम करून सुद्धा त्यांना 200 रुपये भेटत नाही. अशी दुधाची अवस्था या सरकारच्या काळात झाली आहे. महागाई वाढ, आज कुठंच न्याय हा सर्वसामान्य जनतेला भेटायला या भाजपच्या काळात नाही. त्याच्यामुळे नगरच्या जनतेने या सरकारला यांची जागा दाखवून दिली. नगरच्या दोन्ही जागा महाविकास आघाडीला भेटल्या किंवा ज्या सरकारने शेतकऱ्याला त्रास दिला, सर्वसामान्य जनतेला त्रास दिला, त्यांना त्यांची जागा नगर जनतेने दाखवून दिली. त्याबद्दल मी सर्व जनतेचे आभार मानतो आणि आलेल्या दोन्ही उमेदवारांचे सर्वसामान्य जनतेच्या वतीने अभिनंदन करतो.
डॉक्टर कानडे हॉस्पिटल आयोजित महिलांसाठी मोफत महिला आरोग्य तपासणी शिबिर. अनियमित मासिक पाळी, अंग बाहेर पडणे, गर्भाशयाच्या समस्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर मर्यादित कालावधी व रुग्णांसाठी होत आहे. गर्भाशयाचे तसेच इतर आजारांपासून मुक्तता मिळवा, ती पण अगदी मोफत. तर वाट कसली बघताय? डॉक्टर कानडे हॉस्पिटल राहाता येथे भेट द्या. नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. नियम व अटी लागू. संपर्क क्रमांक 9420636736 तसेच 8208423324. आमचा पत्ता आहे नगर मनमाड रोड, ग्रामीण रुग्णालय शेजारी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. डॉक्टर कानडे हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपी व लेझर मुळव्याध सेंटर.